मी प्रिया मॅडम, राहणार नारायणगाव. अ, Sai Horizon Food Management Private Limited ह्या कंपनीची जी बायोमॅग्नेटिक मॅट्रेस आहे, ही मॅट्रेस आपण एका व्यक्तीला दिलेली आहे. त्या व्यक्तीला ही मॅट्रेस वापरण्याआधी काय फ- आजार होता आणि मॅट्रेस वापरल्यानंतर काय रिझल्ट जाणवलेला आहे, हा आपण सर्वस्वी त्यांच्याकडून ऐकून घेऊया. तर आपण त्या व्यक्तीला भेटूया. नमस्कार बाबा. अ, बाबा, तुमचं नाव काय आहे?
नमस्कार. माझं नाव प्रमोद मुनी लाड.
अ, बाबा, तुम्ही राहायला कुठे आहात?
चक्रधर मंदिर, बेलापूर.
अच्छा बाबा, तुमचं वर्किंग काय आहे सध्या? म्हणजे तुम्ही काम काय करता असं?
माझं काय धर्मप्रचार, लोकांना व्यसनापासून अलिप्त करणे, सामाजिक कार्य करणे.
ओके. अ, बाबा, ही जी आपली बायोमॅग्नेटिक मॅट्रेस आहे Sai Horizon कंपनीची, ही मॅट्रेस तुमच्यापर्यंत कोणी पोहोचवलेली आहे?
माझ्याकडं आरती मॅडम महाडिक आणि खर्डे मॅडम यांच्याकडून माझ्याकडे आले.
ओके. अ, ही मॅट्रेस वापरण्याआधी तुम्हाला आजार काय होता आणि मॅट्रेस वापरल्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवलाय, हे फक्त आपल्या प्रेक्षकांना सांगावं अशी मी तुम्हाला रिक्वेस्ट करते.
मला जो आजार होता म्हणजे माझ्या अ, पाठीचा अर्धा भाग दुखत होता, मानेचा मणका दुखत होता. पंचवीस वर्षापूर्वी माझी फासोळ टेचलेली होती. दीड वर्षापासून कानातून पाणी येत होतं. अ, हे जे प्रॉब्लेम आहे हे माझ्या ह्या मॅट्रेसमुळं सॉल्व्ह झाले. आणि पाचवं म्हणजे माझा जो चष्मेचा नंबर जास्त होता, आज मी बिगर अ, चष्मेचा पेपर वाचू शकतो. इतका मला ह्या मॅट्रेसमुळं फा- फायदा आहे.
म्हणजे ही आपल्या कंपनीची Sai Horizon कंपनीची जी बायोमॅग्नेटिक मॅट्रेस आहे, ही मॅट्रेस वापरून तुम्ही आनंदी आहात?
मी आनंदी आहे आणि अनेक लोकांनाही आनंदी करण्याचा प्रयत्न मी त्या माध्यमातून आज करत आहे.
नक्कीच सर. सर बाबा, धन्यवाद. अ, मी तुम्हाला अशी रिक्वेस्ट करेल का तुम्ही ही जी मॅट्रेस वापरली, हा जो तुम्हाला रिझल्ट आलेला आहे, तर तुम्ही आपल्या प्रेक्षकांना काहीतरी सूचना द्यावी का, संदेश द्यावा का ही मॅट्रेस त्यांना वापरणं योग्य आहे का, कसं काय करावं ते.
मी आज मला फरक पडल्यानंतर मी लोकांपर्यंत पोहोचवतोच आणि लोकांना याच्यातला जो आनंद आहे तो भोगायला सांगतो. कारण आपला याच्यापासून एक फायदा आहे की जे मेडिकल आपण दवाखान्यात पैसा घालवत होतो तो बंद झालेला आहे आणि अनेकांचा पैसा वाचवावा आणि प्रत्येक घराघरामध्ये हे प्रॉडक्ट पोहोचावं हीच माझी अपेक्षा आहे.
धन्यवाद बाबा.
धन्यवाद.
अ, तर सगळ्यांनी ऐकलंच असेल, अ, बाबांनी जे प्रोडक्ट आपलं वापरलेलं आहे ह्याच्यामुळे त्यांना जर पाच आजारांपासून त्यांना फ- फरक जाणवलेला आहे, पण ह्याच पाच आजारापासून त्यांना फरक जाणवल्यानंतर आज त्यांनी बऱ्याचशा लोकांना हे प्रोडक्ट दिलेलं आहे आणि सगळ्यांना ही सूचनाही दिलेली आहे की सगळ्यांनी हे प्रोडक्ट वापरून आज डॉक्टरांची औषधं खाण्यापासून वाचायचं आहे आणि आपलं आरोग्य व्यवस्थित करून घ्यायचं आहे. तर Sai Horizon Food Management Private Limited ह्या कंपनीची बायोमॅग्नेट बायोमॅग्नेटिक मॅट्रेस आहे, ही सगळ्यांनी वापरावी अशीच मी सगळ्यांना सूचना करते. सगळ्यांनी ही मॅट्रेस वापरा, त्याच्याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करते. धन्यवाद.